पाच पन्नास हजार रुपये रोज कामायचो आम्ही मी बी जमीन विकतो वर्ष बघाय माही ना म्हणजे दोन तीन लाख रुपये विकत मी एक बाबा निघलो तर पाच पाच सहा हजार करोड रुपये पस्तीस वर्षाने जमीन विकतो मी ब्रोकर भार मोठा माझ्या बोली मारायचा इकडे तिकडे चार पाच गोळा मारून खतम केलं तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन त्याला सजा करीन यायचं काय काय बे मारून टाकायचं हा ना कमीत काय झालंय ते नेमकं मला माहित नाही पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे कारण तू मला वारंवार ही गोष्ट बोलायचा माझा भाऊ अमोल खोतकर की मला काय झालं मी जर चान्स आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू शकतो माझी सुपारी आलेली एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त बाकीचं मला काही माहित नाही कोण आहे काय आहे कसा आहे माहीत नाही आज सकाळी माझ्या घरामध्ये मा जवळपास पाच साडेपाच दरम्यान पंचवीस ते तीस पोलीस वाले घरात घुसले मध्ये गेले पूर्ण घरातलं एक ना एक चिंधी त्यांनी खाली काढून फेकली सगळं बघितलं घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की ठीक आहे कुठे आहे म्हटलं अमोल खोदकर कुठे आहे तुम्ही त्याला पकडलं ना कुठं आहे अमोल तो मला थोडस इथे लागलं ला, त्याला खर्च ला, गोळी अशी लागून टच होऊन चालली गे गेली तो अपघात विभागात आहे थोडासा नॉर्मल सिरियस आहे तुम्ही थोडं थांब आम्ही तुम्हाला सांगतो नंतर म्हटलं ठीक आहे आम्ही थोडं थांबलो आम्ही निमंत झालो की त्याला ठीक आहे ऍडमिट आहे आम्ही येऊन जाऊ आम्ही आता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले पूर्ण अपघात विभाग बघितला सगळी पूर्ण जेवढा आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं मला काही तो दिसला नाही मी नर्सला विचारलं त्यांनी मला इकडे पाठवलं हो तो मरून पडलेला आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारून मारून टाकलंय पूर्ण हे उधडलं हे उधडलं इथं गोळ्या मारलेल्या आहे पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळी जमले डोळ्यातून रक्त नाकातून तोंडातून रक्त एवढी काय खुन्नस होती या है पोलिसांची पोलीस आहे त्यांनी गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा ज्याला टाका शासन आहे न्याय आहे न्यायाधीश आहे त्याला न्याया शिक्षा देतील तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे तुम्ही त्याला पकडा एन्काउंटर करायचंय पकडायचं आहे पळत होता पायावर गोळी मारतात पळणाराला छातीवर पाठीवर दंडत नाही मारत त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेला आहे त्याची सुपारी देण्यात आलेली आहे माझी विनंती आहे सरकारला मला न्याय द्या मी इथून हलणार नाही मी अन्न पाणी खाणार नाही मी इथेच बसून राहणार आहे सीबीआय चौकशी करा मला प्लीज मला न्याय द्या त्याला का मारलं कुणी मारलं काहून मारलं हे तुम्ही मला सांगा मला नाही माहिती एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे नाव मला माहित नाही त्यांचे पर्सनल काहीतरी दुश्मनी आहे ते पण मला माहित नाही भांडण झाले असतील मला माहित नाही नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगते काहीतरी पर्सनल झालं असेल जवळपास एक महिनाभरापासून तो मला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचा की मला मारून टाकलं हे बघा जेवढे पण नाव आहे सगळ्यांची चौकशी करा सगळ्यांच्या घरी जा तुम्ही स्वतः जा सगळे श्रीमंत आहे सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे जो मेला हाही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे श्रीमंत माणूस चोरी का करणार जो सोनं घालून फिरतो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे गाड्या आहे आयसर्स आहे हॉटेल आहे स्वतःचा व्यवसाय आहे तो चोरी का करणार जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहेत फक्त ते सोबत काम करायचे एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सो, सोबत काम चालू केलं होतं म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत काय गुन्हा दाखल आहे कधीपासनाय कधीपासनाय कधीपास नाही तारका सांगा मला कधीपास तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या दो नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्खं पडेगाव पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा अख्ख पडेगाव सांगेल तो व्यवसाय करतो त्याच्याकडे गाड्या आहेत हॉटेल आहेत तो व्यवस्थित व्यवसाय करणार आहे व्यावसायिक माणूस आहे त्याला चोरी बिरी करायची गरज नाही हो सर तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडीला माझं नाव रोहिणी खोतकर आहे मी त्याची सख्खी बहीण आहे सख्खी मोठी बहीण आहे आणि मी इथेच राहणार आहे मी बॉडी घेणार नाही पोलीस आल्यानंतर त्यांनी माझ्या खूप सहाय्या घेतलेल्या आहेत खूप ठिकाणी ते कशासाठी घेतले मला माहित नाही तेवढं प्लीज त्यांनी काय जे चुकीचं त्याचा जर वापर केला तर मला मदत प्लेन जण घरामध्ये घुसल्यानंतर काय करणार मॅडम पंचवीस तिथे ना आणि शेवटी पोलिसाला आपण थोडं घाबरतोच माझी मागणी माझ्या भावाला का मारलं कुणी मारलं त्याला शिक्षा द्यावी पडे बाजू वाटल पाच वर्ष पाच पन्नास हजार रुपये रोज का माझू आम्ही मी बी जमीन वर्ष माहिन म्हणजे दोन तीन लाख रुपये विकत मिळतो मी एक वावर निघल तर पाच पाच सहा सहा करोड रुपये पस्तीस वर्षाने जमीन निघतो मी ब्रोकर फार मोठा पूर्ण औरंगाबाद मिळतो मला बोलत घेतली वर झाला छाती तिकडे तिकडे चार पाच गोळा मारून खतम केलं नाही धरूनच नाही मानूनच नाही न्यायचं असतं कोर्ट कोर्ट सिद्ध करीन तो तो जर समजा गुन्हेगार असतात कोर्ट सिद्ध करीन त्याला सदा करीन यायचं काय काय मारून टाकायचं हा ना पैसे घेतले साहेब कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये माझा दावा आहे हा आणि तसाही मी मी सेवन्टी फोर ला ग्रॅज्युएट झाला सिक्स्टी नाईन ला इंग्लिश मिडियम मॅट्रिक पास केली आय मस्ट नो व्हॉट हायपनिंग इन द थ्रू आउट वर्ल्ड नॉट इन इंडिया पण सुपारी हा कशासाठी सुपारी असं काय ते काय आता फक्त पोरग काय म्हणायचं आमचा मुर्ग काय म्हणायचा मी जर नाही आलो तर मी माहिती सुपारी दिली असं समजून चला नाही केली आम्ही नाही केली नाही केली आम्ही सगळं आहे पण आता मोर्गा आमचं म्हणलं झाडचे झाडचे चे पाच पण मित्र मंडळी हे ते सगळे म्हणजे याला कोण काय करणार आहे शंभर टक्के परमेश्वर ऐकू याला परमेश्वर ऐकतोय आणि परमिशे तना साधाव ठीक आहे सर थँक्यू माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे आहे व्हिडिओ शूटिंग मध्ये झालं पाहिजे त्याला गोळा किती लागल्या काय लागलं ते माहीत झालं पाहिजे आम्हाला